या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
आणि ऐकलं का, मला मस्त खुसखुशीत पापड आणि लोणचं दे.
आणते.
आई, मला टोमॅटो केचप दे. मला शेजवान चटणी दे. मला पण दे.
आणते. हम्म, हे घ्या पापड आणि तुमच्या आवडीचं लोणचं. हे तुझं केचप आणि ही शेजवान चटणी.
वा, पापड असा होता असा.
छान आहे केचप.
हम्म, लोणचं तर लाजवाब.
आई, छान आहे शेजवान चटणी.
खरंच तुझ्या हातात जादू आहे.
पण ही जादू माझी नाहीये बरं का, ही जादू आहे रवी मसाल्यांची. आमच्या किचनचा खरा जादूगार Ravi magic.
Thank you Ravi magic.
आपल्या किचनचा जादूगार.
Ravi magic.
Moving aspirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
RitkoLand, खमंग चवीचा प्रदेश. RitkoLand, रिटकवली, जिल्हा सातारा. अरुण शामराव मर्ढेकर. आपला शेव चिवडा एकोणीसशे एकोणपन्नास पासून विकला जातोय. आपलं पाहून शेजारच्या तालुक्यातल्या माणसानं काल परवाच फरसाण बनवून विकायला सुरुवातही केली. त्यानं थोड्याच दिवसात प्रगती केली, तर मग आपण का करू शकत नाही? अरुण शामराव मर्ढेकर यांना पडलेला हा पहिला प्रश्न त्यांना एका नव्या टप्प्यावर नेणारा ठरला. आता त्यांना पडलेल्या बिकानेरचा ब्रँड जगप्रसिद्ध होतो तर रिटकवलीचा ब्रँड जगभर का नेऊ नये, या प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी शेजारील जिल्हे आणि मुंबई गाठली आहे. दोन हजार पस्तीस पर्यंत देशभरात विस्तारण्याचं त्यांचं स्वप्न आहे. उद्योगाची पायाभरणी. सातारा जिल्ह्यातल्या रिटकवलीसारख्या दोनशे लोकसंख्या असलेल्या वस्तीत राहून आधी स्थानिक पातळीवर आणि आता राज्यस्तरावर नाव कमावणाऱ्या कैलासवासी रामचंद्र बाळा मर्ढेकर यांच्या कुटुंबाची कथाच वेगळी आहे. त्यांच्या पिढीच्या आणि शामराव आणि अरुण या पुढच्या दोन पिढ्यांनी शेव चिवड्याच्या निर्मितीमध्ये जीव ओतला. ही सुरुवात झाली एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये.
आपल्या गावातून मुंबईत जाऊन नोकरी करण्याला कंटाळलेल्या रामचंद्र बाळा मर्ढेकर यांनी सातारा महाबळेश्वर रस्त्यावर असलेल्या आपल्या रिटकवली या गावात शेव चिवडा करून विकण्यास सुरुवात केली. आधी एक चहाची टपरी आणि तीन नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बलिप्रतिपदेच्या मुहूर्तावर शेव चिवड्याची पहिली परात रिटकवलीत विक्रीसाठी मांडली गेली. त्या दिवशी सुरू झालेला हा क्रम आज तागायत चालू आहे आणि त्यात वेगानं विस्तारही होतो आहे. सातारहून मेढा मार्गावर साधारणपणे अठरा वीस किलोमीटर गेलं की मेढ्याच्या तीन किलोमीटर आधी रिटकवली गाव लागतं. याच रस्त्यावरून पुढं साधारणपणे पस्तीस किलोमीटर अंतरावर महाबळेश्वर आहे. मेढा मार्गे जाणारे लोक आपल्या गाड्या इथेच थांबवत आणि चहा चिवडा घेत असत आणि मगच पुढच्या मार्गाला लागत. त्या काळी संध्याकाळ झाली की सारं सामसूम. त्या काळात शेवचिवडा आणि चहातून त्यांचा संसार चालायचा. कैलासवासी रामचंद्र बाळा मर्ढेकर यांचा जन्म सात ऑगस्ट एकोणीसशे सव्वीसचा. वयाच्या तेविसाव्या वर्षी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांनी हा व्यवसाय सुरू केला. एकोणीसशे बासष्टमध्ये सहा डिसेंबर रोजी त्यांच्या घरात शामराव यांचा जन्म झाला. नववीपर्यंत शाळा शिकून वडिलांप्रमाणेच शामराव ही एकोणीसशे ऐंशीच्या दरम्यान मुंबईला रवाना झाले. पण अल्पकाळातच गड्या आपला गाव बरा हे त्यांच्या लक्षात आलं आणि तात्काळ ते गावी परतले. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून त्यांनी या व्यवसायात लक्ष घालायला सुरुवात केली. एव्हाना तीस पस्तीस वर्षांच्या एकहाती वाटचालीत रामचंद्र मर्ढेकरांनी बऱ्यापैकी नाव कमावलं होतं. रस्त्यात झालेल्या सुधारणांमुळे वर्दळही वाढत होती. शामराव या कामात आल्यानंतर हळूहळू परिसरातल्या विस्ताराला त्यांनी सुरुवात केली. मेढा, कुसुंबी, घाटाई या जावळी तालुक्यातल्या जवळपासच्या गावात जाऊन तिथली यात्रा किंवा चिंचणी, विभवी, मेढा अशा ठिकाणच्या क्रीडा स्पर्धाच्या जागी चिवडा विकण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यामुळेच परिसरात हा चिवडा चांगलाच प्रसिद्धीस येऊ लागला. खऱ्या अर्थानं या चिवड्याला चेहरा मिळवून दिला तो शामरावांनी. प्रारंभी हा चिवडा कागदी पुड्यात बांधून दिला जायचा. शामरावांनी सूत्र हाती घेताना पन्नास पैसे, एक रुपया, दोन रुपये अशा किमतीचे पाऊच तयार करायला सुरुवात केली. एकोणीसशे नव्याण्णवच्या सुमाराला त्यांनी आणखी एक पाऊल उचललं. त्यांनी चक्क सातारा आकाशवाणीवरून निवडणूक निकालांदरम्यान आपल्या शेवचिवड्याची जाहिरात केली. मोठा आर्थिक खर्च होणारा हा धाडसी प्रयोग सुफळ झाला आणि त्याचा फायदा विक्रीत वाढीनं झाला. पुढं त्यांनी आपल्या चिवड्याचा ब्रँड करण्यासाठी भरपूर मेहनत घेतली. पॅकिंग बदललं, जाहिरात वाढवली आणि चवीवर विशेष भर दिला.
त्यांच्या पुढच्या पिढीनं यामध्ये लक्षणीय बदल केले. Nextgen उद्योजक अरुण शामराव मर्ढेकर यांचं योगदान. माझं शिक्षण फारसं झालेलं नाहीये. जेमतेम बारावीपर्यंत मी पोहोचलो. शिक्षण घेता आलं नाही म्हणून मला अनेक गोष्टी कळल्याच नाहीत. त्यामुळे मी मध्यंतरी तोट्यातही गेलो. मला पुस्तकातलं ज्ञान कळलं नाही, पण व्यवहार मात्र कळतो. मला माझा व्यवसाय मोठा करायचा असेल तर नव्या गोष्टी कळायला पाहिजेत असं मला वाटलं. मग मी भारतातल्या नामवंत बिझनेस कोचचे कोर्सेस करायला सुरुवात केली. त्यातून मला माझ्याच व्यवसायातल्या गोष्टी कळू लागल्या. मला माझा व्यवसाय अतिशय आवडतो. मी माझा पूर्ण वेळ त्यासाठी देतो. दोन हजार दहामध्ये माझं लग्न झालं. घरच्यांनी आणि सातारचे आमचे विक्रेते सुनील आणि जितूभाई शहा या बंधूंनी आग्रह केला म्हणून मी हनीमूनसाठी सिमला कुलू मनालीला गेलो. पण जाताना ठाण्यात एका फॅक्टरीत फरसाणसाठी एक भट्टी पाहिली आणि प्रगत तंत्रज्ञानानं युक्त त्या भट्टीची ऑर्डर मी तिथंच फिक्स केली आणि परत येताना ती भट्टी घेऊनच रिटकवलीत आलो. RitkoLand ब्रँडचे निर्माते आणि महालक्ष्मी स्पेशल चिवडा रिटकवलीचे नव्या पिढीतले वारसदार अरुण शामराव मर्ढेकर सहज म्हणून आपल्या प्रवासातले काही ठळक टप्पे सांगत असतात. सदा सर्वदा केवळ बिझनेसमधील वाढीचं स्वप्न पाहणाऱ्या अरुण यांच्याकडून असे काही प्रसंग कळतात आणि ते यामध्ये किती तीव्रतेनं रममाण झालेले आहेत हे आपल्या लक्षात येतं. जावळीच्या खोऱ्यात, हिरव्यागार झाडीत आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं रिटकवली हे छोटंसं गाव. साताऱ्याहून मेढा मार्गे महाबळेश्वर इथून फक्त पस्तीस किलोमीटर. त्यामुळे हा मार्ग आता बऱ्यापैकी वर्दळीचा बनला आहे. अशा रस्त्यावर एकेकाळी आपल्या रस्त्याकडेच्या छोट्या खोपटातून दैनिकाच्या कागदात बांधून दिला जाणारा शेवचिवडा आता पॉलिएस्टर पॉलीच्या ब्रँडेड वेष्टनातून विकला जातो. रिटकवलीच्या जुन्या दुकानाचा विस्तार आता RitkoLand या नावाच्या पॉश हॉटेलमध्ये झालाय. लवकरच ही फ्रँचायझी चेन महाराष्ट्रभर आणि रिटकवलीचा चिवडा देखील देशभर जाईल असं अरुण यांचे प्रयत्न आहेत. ते प्रत्यक्षात उतरतील याची खात्री त्यांना वाटते, कारण दोन हजार बारामध्ये प्रस्तुत लेखकाच्या पोलादी माणसं या परिवाराच्या लेखनात जे काही भवितव्य मांडलं गेलं होतं ते प्रत्यक्षात उतरवण्याची धमक अरुण यांनी आजवरच्या प्रवासात दाखवली आहे. तीच ऊर्जा या पुढच्या प्रवासातही नक्कीच दिसेल असा विश्वास त्यांच्या तेजस्वी नेत्रातून व्यक्त होतो.
आपला ब्रँड सामान्य माणसांच्या मनात उतरवायचा तर त्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायला हवं, याची जाणीव ठेवून शामराव मर्ढेकरांनी आकाशवाणीवरील जाहिरातीपासून पॅकिंगपर्यंत वेगवेगळे प्रयत्न केले आणि त्यांना यशही आलं. आधीच्या पिढीनं गावोगाव जाऊन चिवडा विकला होता. नव्या पिढीनं परिसरातल्या गावातून मार्केटिंग नेटवर्क उभं करत तिथं आपल्या स्पेशल शेव चिवड्यांची पाकिटं विक्रीसाठी उपलब्ध करून दिली. मार्केटिंगवर भर दिला की आपोआपच त्याचा परिणाम उत्पादनावर झाला. उत्पादन वाढू लागलं की त्यांच्याकडे आधीपासून उपलब्ध इन्फ्रास्ट्रक्चर कमी पडू लागलं. अशा वेळी अरुण पुढे आले आणि त्यांनी आधी स्वतंत्र कारखाना म्हणजे शेवचिवडा फरसाण तयार करण्यासाठीची दहा हजार चौरस फुटांची प्रशस्त इमारत, पॅकिंगची सुविधा वगैरेंची उभारणी केली. जिल्ह्यातलं या क्षेत्रातलं पहिलं मिनी बॉयलर म्हणजेच हीट एक्सचेंज सिस्टीमसुद्धा त्यांनीच प्रस्थापित केली. या कामी आंतरराष्ट्रीय फूड टेक्नॉलॉजिस्ट विनोद पेंडसे यांचं मोलाचं मार्गदर्शन त्यांना लाभलं. सगळी यंत्रणा अद्ययावत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बाजारपेठेत माल कमी पडायला नको ही त्यामागची दृष्टी. या विस्तारात महाराष्ट्र बँकेनं त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं. उत्पादन वाढलं तशी बाहेरची बाजारपेठ मिळवण्याच्या दृष्टीनं त्यांनी एक छोटा टेम्पो खरेदी केला आणि त्यातूनच त्यांची उत्पादनं सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांच्या सगळ्या भागात पोहोचू लागली. साधारण दोन हजार सोळा सतरापर्यंत त्यांचा माल त्यांच्या परिसरातल्या दोन तीन जिल्ह्यांबरोबरच मुंबईतही पोहोचू लागला. एकीकडे विस्तार सुरू होताच, पण त्याचवेळी दुसरं संकट येऊ घातलेलं होतं. त्याला तोंड दिलं पाहिजे हे कळत असूनही थोडासा गाफीलपणा आला आणि अचानक खूप मोठं नुकसान त्यांना सहन करावं लागलं. त्याबाबत अरुण सांगतात, आमच्या उद्योगात बेसन हा घटक सगळ्यात महत्त्वाचा आहे. दोन हजार सतराच्या सुमाराला त्याच्या दरात जवळपास दुप्पट वाढ झाली, पण त्या तुलनेत आम्ही बाजारपेठेत आमचे दर वाढवू शकलो नाही. दुकानदाराच्या आग्रहामुळेच आम्ही जुनेच दर कायम ठेवले. तिथं हिशेब चुकला आणि किरकोळ नफ्याची अपेक्षा असताना मोठा तोटा सहन करावा लागला. धंदा बंद करण्याची वेळ येते की काय असंही वाटू लागलं. अखेर मुंबईत घेतलेली एक खोली विकून गावाकडील खरेदीदारांचं देणं भागवलं. त्या काळातल्या प्रचंड ताणतणावामुळे मला मधुमेहाची लागण झाली. पुरेसं शिक्षण नसल्यामुळे अंदाजपत्रक मांडणं, आकडेवारी काढणं, खरेदी विक्रीतला समतोल राखणं, उधारीची शिस्त ठेवणं या गोष्टी नीट मला कळलेल्या नव्हत्या. धंदेवाला आणि उद्योजक यातला फरक त्यामुळे माझ्या लक्षात येऊ लागला.
त्यात माझे मित्र संदीप निकम यांनी मला मोठी प्रेरणा दिली. ते एम बी ए झालेले. मुंबईत मोठ्या उद्योगात ते नोकरी करत. त्यांनी माझ्या मनातल्या विचारांना चालना दिली, जिद्द जागी केली आणि मार्ग दाखवला. तिथूनच विचारांची पद्धत मी बदलली. माझं शिक्षण बारावीपर्यंत झालेलं, त्यामुळे एम बी ए वगैरे शिक्षणाचे मार्ग मला खुले नव्हते. अशा स्थितीत मी काही बिझनेस कोचचे अभ्यासक्रम पूर्ण करू शकत होतो. विवेक बिंद्रा, उज्ज्वल पाटणी, स्नेहल कांबळे आदी मान्यवरांचे कोर्सेस मी मोठ्या आकड्यातली फी भरून पूर्ण केले. मी असा विचार केला की एम बी ए करावं लागलं असतं तरी त्यांची फी मला लाखांमध्येच भरावी लागली असती. तीच रक्कम मी आता इथं खर्च करतोय. माझं विजन आणि मिशन यांच्यामध्ये स्पष्टता येण्यास या कोर्सेसचा चांगलाच उपयोग झाला. मी आकडेवारीचा अभ्यास सुरू केला. खरेदी, विक्री आणि अन्य खर्च, जाहिराती आदींचं अंदाजपत्रक तयार करायला मी सुरुवात केली. दुसरीकडे व्यवसायात कॉम्प्युटर प्रथमच आणला. टॅली वगैरे सारखी सॉफ्टवेअर घेऊन त्यावर हिशेब सुरू झाले आणि व्यवसायाच्या डिटेलिंगमधून व्यवहार आणि निर्मिती प्रक्रियेमध्ये सुधारणा घडवल्या. आधीपासूनच आमच्या पदार्थांची चव एक समान ठेवण्यासाठी आम्ही प्रत्येक कच्च्या मालाची प्रतवारी आणि प्रमाण एकसारखं राखत होतो. मी पोहे, बेसन वगैरेंच्या एक समान ब्रँडसाठी सतत आग्रही असायचो. त्यातून व्यापाऱ्यांशी वादही व्हायचे. या बदलांनंतर आम्ही प्रत्येक कच्च्या मालाची प्रतवारी आणि प्रमाण यांचंही मोजमाप निश्चित केलं. डिस्ट्रीब्युशन चेन निर्माण केली आणि त्याद्वारे उत्पादन, विक्री, अधिक मागणी, अधिक विक्री अशी घडी बसवण्यामध्ये आम्हाला यश आलं. ग्रामीण भागात काम करत असूनही अरुण शामराव मर्ढेकर यांचा परिवार आपल्या उत्पादनाच्या ब्रँडबद्दल जागरूक आहे. अरुण यांच्या असं लक्षात आलं की आपल्यासारखंच नाव घेऊन काही स्थानिक उत्पादक आपली उत्पादनं बाजारात आणतायत. ती चवीला आपल्या उत्पादनाच्या तुलनेत जवळपासही नाही, पण समान भासणाऱ्या नावांमुळे अकारणच आपल्या ब्रँडची लोकप्रियता कमी होतीये. त्यांनी रिटकवली स्पेशल शेव चिवडा या नावानं दोन हजार अकरामध्ये रजिस्ट्रेशन केलं आणि दोन हजार पंधरामध्ये त्याला मान्यताही मिळाली. ते एवढंच करून थांबलं नाही, तर त्यांनी आपलं पॅकिंगही बदललं. शेव चिवड्याबरोबर कांदा, टोमॅटो, लिंबू आदीची मांडणी करत विशेष फोटोग्राफी केली आणि हा चिवडा अशा प्रकारे खाल्ला तर अधिक चविष्ट लागतो हे ग्राहकांना जाणवून दिलं. या प्रेझेंटेशनमधून त्यांच्या चिवड्याला मिळणारा प्रतिसाद वाढला. या वाढत्या प्रतिसादाबरोबरच त्यांनी आपल्या उत्पादनातही वेगवेगळ्या पदार्थांची वाढ करायला सुरुवात केली. प्रारंभ केवळ शेव चिवड्यानं झालेला होता. त्यात आता चार प्रकारचे फरसाण, डाएट चिवडा, खारी बुंदी, चणा डाळ, भडंग, साबुदाणा चिवडा अशी वेगवेगळी वीस प्रकारची उत्पादनं त्यांनी बाजारात आणली.
अर्थातच त्यांना मिळणारा प्रतिसादही मोठा आहे. ऐंशी ग्रॅम ते एक किलो अशा वेगवेगळ्या पॅकिंगमध्ये तो उपलब्ध असल्यामुळे ग्राहकांची सोय होते. दर्जा आणि चवीत कुठलीही तडजोड होत नाही. हा प्रवास चालू असतानाच आपल्या ब्रँडविषयीची त्यांची सजगता वाढतच होती. एका व्यापक विचारातून आपल्या गावाचं नाव मोठं करण्याच्या हेतूनं त्यांनी आपल्या कंपनीच्या नावात घेतलेलं रिटकवली अकारणच काही जणांच्या डोळ्यात सलत होतं. त्यांनीही त्या नावानं पदार्थ बाजारात आणले. विशेष म्हणजे कोरोना काळात त्यांच्याच लोगो आणि रंगसंगतीचा वापर करून त्यांच्याच प्रिंटरकडून काही जणांनी पॅकिंग छापून घेतले. ब्रँड रजिस्टर केल्यानंतरही अनेकांनी नावाची कॉपी करणं चालू ठेवल्यामुळे नाईलाजानं अरुण यांनी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायचं ठरवलं. त्यांनी न्यायालयात खटला दाखल केला आणि न्यायालयानंही त्यांच्याच बाजूनं निकाल देत रिटकवली स्पेशल, स्पेशल शिव चिवडा, रिटकवली चिवडा अशी तत्सम नावं अन्य कोणीही वापरू शकणार नाही असा निवाडा दिला. या बातम्या वृत्तपत्रातून आल्या आणि त्यानंतर अनेकांना रिटकवलीच्या नावाखाली आपल्याला दुय्यम उत्पादन देऊन काही जणांनी फसवल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यांच्या मूळ ब्रँड असलेल्या त्यांच्या उत्पादनाचा खप अचानक दुप्पट वाढला. एकीकडे त्यांनी नावाची लढाई जिंकली, पण आता आपलं नाव आणखी मोठं व्हायला हवं, काळाप्रमाणे ते बदलायलाही हवं, या दृष्टीनं आधीपासूनच त्यांनी विचार सुरू केला होता. त्याच विचारातून केवळ पाकिटबंद शेव चिवडा आणि अन्य उत्पादनं निव्वळ विकण्याबरोबरच आपल्याकडे आलेल्या ग्राहकाला बसता यावं, आपल्या उत्पादनांसोबतच त्यांच्या चहा नाश्त्याची, जेवणाची सोय व्हावी, स्वच्छ प्रसाधनगृह उपलब्ध करून देता यावी, या हेतूनं त्यांनी रिटकवली गावाच्या सुरुवातीलाच बत्तीस गुंठे जागा घेऊन तिथं रिटकोलँडची स्थापना केली. ते सांगतात, आम्हाला आमच्या गावाशी नातं कायम ठेवायचे. काळाप्रमाणे बदलत एखादा नवा ब्रँड आणला पाहिजे आणि तो जुन्या ब्रँडला पूरकही ठरला पाहिजे असं आम्हाला जाणवत होतं. मी हे सुद्धा पाहत होतो की बाहेरच्या जगात आमच्यासारखे ब्रँड भव्य हॉटेल्स वगैरेची निर्मिती करत होते. आमच्या ग्राहकांसाठीही असंच काहीतरी विकसित करण्याचं आम्ही ठरवलं. रिटकोलँडमध्ये आमच्या सर्व उत्पादनाचं विक्री दालन तर आहेच, पण त्याचबरोबर चहापासून जेवणापर्यंतची सारी व्यवस्था उपलब्ध आहे. अनेक वर्षांपासून आमच्याकडे येणारे काही ग्राहक स्वच्छतागृहांची चौकशी करत. ती मागणी लक्षात घेऊन आम्ही महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र आणि स्वच्छ प्रसाधनगृह उभारली. त्यांच्या सतत स्वच्छतेसाठी दोन जण त्याकडे लक्ष ठेवतात. साधारण सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये ही जागा आमच्या ताब्यात आली.
आणि फक्त सहा महिन्यांच्या विक्रमी वेळेत हे सगळं काम पूर्ण करत दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी RitkoLand ग्राहकांच्या सेवेत रुजू झालं. गुंतवणूक करताना ती जेवढ्या लवकर वापरात येईल तेवढं व्याजाचं ओझं कमी होतं, हा नियम लक्षात घेत आम्ही ते सगळं काम पूर्णत्वास नेलं. एप्रिलच्या सुरुवातीलाच महाबळेश्वरचा सीझन सुरू होत असतो. तो पूर्ण सीझन आम्हाला मिळाला. ग्राहकांचा ओघ सुरू झाला. परस्परांच्या सूचनांमधून लोक आमच्याकडे येत गेले आणि अगदी पहिल्या दिवसापासून मिळालेल्या प्रतिसादानं आमचा हा नवा ब्रँड खूप लवकर सेट झाला. आम्ही हा प्रोजेक्ट सुरू करायला एक दोन महिने जरी उशीर केला असता ना, तर तोवर महाबळेश्वरचा सीझन संपत आला असता आणि पावसाळ्यात तर या रस्त्यावर फार ग्राहकी नसल्यामुळे आमच्यावरच्या व्याजाचं ओझं वाढत गेलं असतं. आमच्याकडे धाडस करण्यातही कधीही कमतरता नव्हती. आजोबा आणि वडिलांनी देखील धाडस केलंच होतं. धाडस आमच्या रक्तातच आहे. पण या धाडसाला व्यवहाराची जोड मिळाली ती मी केलेल्या वेगवेगळ्या बिझनेस कोर्सेसमुळे. त्यातून आमचा व्यवसाय चांगल्या प्रकारे रुळण्यास सुरुवात झाली. त्यांच्या या धाडसाला या परिसरातल्या त्यांच्या हितचिंतकांनी चांगलीच मदत केली. शासकीय अधिकारी, राजकीय नेते, नातेवाईकांचा गोतावळा या सगळ्यांनीच केव्हा ना केव्हा अशा विस्ताराची मागणी मर्ढेकरांकडे नोंदवलेली होती. त्या सर्वांनाच या नव्या उपक्रमानं समाधान दिलं. पर्यटकांना जोडून ठेवण्याची, त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही आपलीच आहे, या जाणीवेतून ArunMardhekaraंनी हा प्रकल्प उभारला. सुसज्ज आणि अद्ययावत इन्फ्रा आणि प्रशिक्षित तसंच विनम्र मनुष्यबळाच्या साहाय्यानं ते यामध्ये प्रगती करत आहेत. आजवरच्या प्रगतीवर ते समाधानी असले तरी संतुष्ट मात्र नाहीयेत. त्यांचं बाह्य जगातल्या विविध उद्योगांकडे, विशेषत्वानं खाद्यपदार्थांच्या उद्योगाकडे बारकाईनं लक्ष असतं. बिकानेरची स्थानिक परंपरा सांगणारा, तिथं जी आय मानांकन मिळवणारा ब्रँड त्यांच्यासाठी आजचा आदर्श आहे. ते सांगतात, मी त्यांच्या कामाची माहिती घेतली, यूट्यूबवरचे व्हिडिओही पाहिले. भुजिया शेव हे एक प्रॉडक्ट घेऊन ते दररोज सत्तर टनाचं उत्पादन करत असतील आणि ते बाजारात विकलं जात असेल तर आमच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. आमची आजची उत्पादनाची क्षमता ही दैनंदिन पंधरा टन आहे. ती संपूर्णपणे वापरात यावी असा आमचा प्रयत्न आहे. आमच्याकडे मार्केट मोठं आहे, प्रॉडक्टची गुणवत्ता आहे. आम्ही मेहनत घेतली तर आमच्याकडेही दररोज किमान पन्नास टनांची निर्मिती होऊ शकते. त्यात काहीही अडचण मला तरी वाटत नाही. मी एक एक लक्ष समोर ठेवून काम करणारा माणूस आहे.
एकेकाळी शेजारच्या गावातला कारखाना हे माझं लक्ष होतं. आता बिकाजी हे लक्ष ठेवलेलं आहे. पुढच्या आठ दहा वर्षात आम्ही तिथपर्यंत पोहोचू. कदाचित तोवर तो ब्रँड आणखी पुढं गेलेला असेल. आम्हालाही काहीतरी नवं ध्येय मिळेल. परस्परांशी अशी निकोप आणि गुणवत्तेवर आधारित निकोप स्पर्धा करण्यामुळेच सगळेजण मोठे होत जातात, प्रगतीपथावर घोडदौडही करतात. ही घोडदौड नोंदवताना त्यांनी आणखी एक जबाबदारी पार पाडली. मर्ढेकर परिवारातल्या रामचंद्र, शामराव आणि अरुण या तिघांच्या परंपरेबरोबरच आपल्या नात्यातल्या होतकरूंनाही त्यांनी सोबत येण्याचं निमंत्रण दिलं. त्यातूनच दीपक विठ्ठल मर्ढेकर, विकास दत्तात्रय मर्ढेकर, अजिंक्य सुरेश मर्ढेकर आणि गणेश संजय मर्ढेकर या बंधूंनाही त्यांनी वेगवेगळी जबाबदारी वाटून दिली आणि आपल्या ब्रँडच्या यशामध्ये त्यांनाही सहभागी करून घेतलं आणि आपल्यासोबतच पुढं जाण्याची संधीही दिली. आता ते विस्ताराच्या पुढच्या टप्प्यावर उभे आहेत. वेगवेगळ्या ठिकाणच्या मोठ्या प्रदर्शनांना ते भेटी देतात. अशाच एका प्रदर्शनात भेट देत असताना तिथं एका मोठ्या उत्पादक कंपनीच्या प्रमुखानं अधिक क्षमतेच्या आणि ब्रँडेड यंत्रसामुग्रीचं महत्त्व तिथे सांगितलं होतं. ते ऐकून अरुण यांनी जागच्या जागी आपला पाच टन प्रतिदिन क्षमतेच्या मशीन खरेदीचा व्यवहार रद्द केला आणि पंधरा टनांची जर्मन मेक मशीन खरेदी केली. आता ते वेगवेगळ्या प्रदर्शनात स्टॉल्स लावत असतात. त्यातून नव्या भागातले ग्राहकही जोडली जातील हे त्यांच्या लक्षात आलं आहे. त्यांच्या पत्नी सौ संध्या या कॉमर्स ग्रॅज्युएट आहेत. त्या व्यवसायाच्या अकाउंट्समध्ये लक्ष घालतात. मुलं पार्थ आणि अनिरुद्ध शालेय शिक्षण घेत आहेत. त्यांच्या भविष्याच्या विविध योजनांवर अरुण यांनी विचार करून ठेवलेला आहे. त्यानुसार त्यांना मार्गदर्शनही मिळतच असतं. रिटकवलीचा हा शेव चिवडा तळलेला असतो. पहिल्या दिवसापासूनचं याचं वैशिष्ट्य म्हणजे तो तेलकट नसतो. एकेकाळी साऱ्या प्रक्रिया हाताने होत. आता अत्याधुनिक यंत्रणा आली आहे. आता कढयातील तेलही इंडक्शन हीटिंगनं विशिष्ट तापमानाला तापतं आणि त्या नियंत्रित तापमानात सगळे पदार्थ तळले जातात. मसाले साधे, पण ते मर्ढेकर कुटुंबातच तयार होतात. एकाच बॅचचे तिखट, हळद आदी पदार्थ खरेदी केले जातात आणि या सर्वांच्या मुळाशी असलेली ग्राहकांप्रती बांधिलकी हा परिवार प्राणपणाने जपत असतो.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
बाई लाडका लाडका रवी मसाला लाडका, या गया सयानो देऊ भाजीला तडका.
कारभारने, अगं तू फक्त लक्ष्मी नाही, गृहलक्ष्मी आहेस. कशी आहे?
अहो तुम्ही नथ केली, बांगड्या केल्या, पैंजण केलं, पण खरा दागिना तो मागेच ठेवला.
खरा दागिना?
हो, खरा दागिना. माझा लाडका रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
अगं कारभारने, मग सरळ ऑल इन वन म्हण की. तुझी आवड ती माझी आवड. रवी मसाले यांचा ए वन कांदा लसूण मसाला.
भाजी कोणची बी असू द्या, मसाला फक्त एकच. रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.
टेस्टी मिसळ, बेस्ट उसळ,
चटकदार भेंडी, चवदार वांगी,
दाल तडक्याची मस्त मेजवानी, यो तुझा खरा दागिना.
रवी मसाले यांचा प्रीमियम ए वन कांदा लसूण मसाला.